मराठी विद्या विकास मंडळ संचलित सिद्धेश्वर विद्यालय यावली येथे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली. यावेळी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय लोहकरे सर होते. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या शुभहस्ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या वक्तृत्व स्पर्धेत 15 स्पर्धकांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी सविस्तर मनोगत व्यक्त केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता आठवीच्या वर्गाने या कार्यक्रमाचे सुंदर नियोजन केले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचा सन्मान विद्यार्थ्यांच्या शुभहस्ते गुलाबपुष्प व लेखणी देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्पिता चव्हाण, वैभवी चेंडगे व गौरी माने या विद्यार्थिनींनी केले. यावेळी Jagtap sir, Ligade madam, Musale sir, Lohkare sir, Wakale sir यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Jadhav madam, Udve madam, Chendge sir, Gade sir यांनी परिश्रम घेतले. गौरी माने या आठवीतील विद्यार्थिनीने शेवटी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले. यावेळेस विद्यार्थी आपल्या मनोगतातून पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी बोलताना म्हणाले, आज आपण एका महान व्यक्तिमत्वाची, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती मोठ्या आदराने साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत. पंडित नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे एका समृद्ध आणि सुसंस्कृत कुटुंबात झाला. त्यांचे वडील पंडित मोतीलाल नेहरू सुप्रसिद्ध वकील होते आणि आई स्वरूपराणी अत्यंत संस्कारी गृहिणी होत्या. लहानपणापासूनच नेहरूत जिज्ञासा, कुतूहल आणि शिकण्याची ओढ होती. त्यांनी इंग्लंडमधील हॅरो, केम्ब्रिज आणि लंडन येथे उच्च शिक्षण घेतले. विज्ञान, इतिहास, तत्त्वज्ञान आणि साहित्य यांचा त्यांनी सखोल अभ्यास केला. भारतामध्ये परतल्यानंतर त्यांनी देशाच्या राजकारणात प्रवेश केला. महात्मा गांधीजींच्या प्रभावाखाली त्यांनी असहकार, सविनय कायदेभंग आणि भारत छोडो आंदोलन यासारख्या प्रत्येक प्रमुख राष्ट्रीय चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. 1929च्या लाहोर अधिवेशनात पूर्ण स्वराज्य हा ऐतिहासिक ठराव त्यांनी जाहीर केला. भारत एक स्वतंत्र, समतेवर आधारित आधुनिक राष्ट्र व्हावे हे त्यांचे स्वप्न होते.
स्वातंत्र्यासाठी लढताना नेहरूंना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला. त्यांनी आयुष्याची 9 वर्षाहून अधिक वर्षे तुरुंगात घालवली. तुरुंगात बसून त्यांनी वाचन, चिंतन आणि लेखन याद्वारे विचारविश्वाची आणखी परिपक्वता वाढवली. नेहरू हे केवळ नेते नव्हते, तर अत्यंत विद्वान लेखक होते. त्यांनी लिहिलेली काही पुस्तके म्हणजे Discovery of India, Glimpses of World History आणि ऑटोग्राफी. या पुस्तकातून त्यांचा व्यापक दृष्टिकोन, इतिहासाची समज, मानवतेविषयी करुणा आणि विज्ञाननिष्ठ विचार स्पष्ट होतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, तेव्हा पंडित नेहरू आपल्या स्वतंत्र राष्ट्राचे पहिले पंतप्रधान झाले. सुमारे 17 वर्षे त्यांनी भारताचे नेतृत्व केले. आधुनिक भारताची वैज्ञानिक पायाभरणी, IIT, AIIMS, DRDO, BARC या सारख्या संस्था स्थापन केल्या. मोठी धरणे, औद्योगिक प्रकल्प, शेतीसाठी तंत्रज्ञान. त्यांनी धरणांना भारताचे आधुनिक मंदिर असे म्हटले. नेहरूंनी जागतिक शांतता, सहकार्य आणि अहिंसेवर आधारित परराष्ट्र धोरण तयार केले. 1954मध्ये चीनसोबत त्यांनी पंचशील तत्त्वे मांडली, ज्यांचा आधार होता परस्पर भौगोलिक अखंडतेचा आधार, आक्रमण न करणे, एकमेकांच्या अंतर्गत बाबीत हस्तक्षेप न करणे, समानता व परस्पर हित, शांततापूर्ण सहजीवन. 27 मे 1964 रोजी त्यांच्या निधनाने भारताने एक दूरदर्शी नेता, ज्ञानी विचारवंत आणि आधुनिक भारताचा शिल्पकार गमावला. परंतु त्यांच्या विचाराची ज्योत आजही तेवत आहे. चला, आपण त्यांच्यासारखे राष्ट्रप्रेम, वैज्ञानिक दृष्टिकोन, सहिष्णुता आणि प्रगतीची भावना जोपासूया. हीच त्यांना आजच्या जयंतीनिमित्त.